नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता 8वी सामान्य विज्ञान पाठ क्रमांक 11 मानवी शरीर व इंद्रिय संस्था या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, माझा जोडीदार शोधा. अ गट, ब गट. पहिला आहे हृदयाचे ठोके. उत्तर 72. RBC 50 ते 60 लक्ष प्रति घन मिलीलीटर. WBC 5000 ते 10,000 प्रति घन मिलीलीटर. रक्तदान 350 मिलीलीटर. निरोगी व्यक्तीच्या शरीराचे तापमान 37 डिग्री सेल्सिअस. ऑक्सिजनयुक्त रक्ताचा सामू 7.4. प्रश्न दुसरा, खालील तक्ता पूर्ण करा. इंद्रिय संस्था, त्यामधील श्वसन संस्था आहेत नाक, त्यांची कार्य दिलेली आहे, हवा आत गाळून घेणे. घसा, हवा श्वासनलिकेपर्यंत पोहोचवणे. श्वासनलिका, हवा फुफ्फुसांपर्यंत पोहोचवणे. फुफ्फुसे, हवेची देवाणघेवाण होते. श्वासपटल, श्वासोच्छ्वास घडवून आणतो. रक्तभिसरण संस्था, याची इंद्रिय आहेत हृदय, याची कार्य आहेत रक्त पंप करण्याचे काम करतो. रक्तवाहिन्या, शरीरात रक्ताचे वहन करणे. केशवाहिन्या, शरीरातील सर्व पेशींना रक्तपुरवठा करणे. प्रश्न क्रमांक 3, नामनिर्देशित सुबक आकृत्या काढा. अ आकृती दिली आहे श्वसन संस्था, तर ही आहे आकृती श्वसन संस्था. त्यानंतर हृदयाची अंतररचना, ही आकृती हृदयाची अंतररचना आहे. प्रश्न क्रमांक 4, सकारण स्पष्ट करा. अ प्रश्न, मानवाचे रक्त तांबड्या रंगाचे असते. उत्तर, मानवाचे रक्त लोहित रक्तपेशींनी बनलेले असते. लोहित रक्तपेशीत हिमोग्लोबिन घटक असतो. हिमोग्लोबिन या घटकामुळे मानवाचे रक्त तांबड्या रंगाचे असते. आ प्रश्न, श्वासपटलाची वर आणि खाली होण्याची क्रिया एका पाठोपाठ एक होते. उत्तर, श्वासपटलाच्या नियमित आणि सतत होत असलेल्या आकुंचन प्रसरण या क्रियांमुळे श्वासोच्छवास होत असतो.
ज्यावेळी बरगड्या किंचित वर उचलल्या जातात आणि श्वासपटल खाली जातो त्यावेळी फुफ्फुसांवरील दाब कमी होतो, त्यामुळे बाहेरून हवा आत शिरते. याउलट ज्यावेळी बरगड्या पुन्हा पूर्ववत स्थितीला येतात त्यावेळी श्वासपटल वर येतो. यामुळे फुफ्फुसांतील दाब वाढून हवा नाकावाटे बाहेर पडते. अशा रीतीने श्वास आणि उच्छ्वास या दोन्ही क्रिया घडवून आणण्यासाठी श्वासपटल सतत वर आणि खाली अशा क्रिया दर्शवतो. प्रश्न ई, रक्तदानास सर्वश्रेष्ठ दान संबोधले जाते. उत्तर, रक्ताला कुठलाही पर्याय नाही. कोणत्याही कारखान्यात रक्ताची निर्मिती होत नाही. रक्त फार काळ साठवता येत नसल्यामुळे सतत रक्तदानाद्वारेच रक्ताची गरज पूर्ण होते. एखाद्या व्यक्तीला अपघात झाला की जखमांवाटे रक्तस्राव होतो. अनेक वेळा शस्त्रक्रियेच्या वेळी रुग्णास रक्त द्यावे लागते. तसेच ॲनेमिया, थॅलेसेमिया, सिकल सेल, पंडुरोग, कॅन्सरग्रस्त रुग्णांनाही रक्ताची नियमित आवश्यकता असते. एका रक्तदानाने 1 ते 3 रुग्णांचे प्राण वाचू शकतात. त्यामुळे रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान समजले जाते. प्रश्न ई, ओ रक्तगट असलेल्या व्यक्तीला सार्वत्रिक दाता म्हणतात. उत्तर, ओ हा रक्तगट असलेली व्यक्ती कुठलाही रक्तगट असलेल्या व्यक्तीला रक्तदान करू शकते, म्हणून तिला सार्वत्रिक दाता असे म्हणतात. उ प्रश्न, आहारात मिठाचे प्रमाण कमी असावे. उत्तर, जितके जास्त मीठ तितके शरीरात सोडियम आयन घेतले जातात. हे जादा सोडियम रक्तदाब वाढवते. अशा व्यक्तींना उच्च रक्तदाबाचा त्रास होतो. ही स्थिती धोकादायक असू शकते. काही वेळा त्याचे पर्यवसन मृत्यू देखील होते. म्हणून आहारात मिठाचे प्रमाण कमी असावे. प्रश्न 5, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दांत लिहा. अ प्रश्न, रक्ताभिसरण संस्थेचा श्वसन, पचन व उत्सर्जन संस्थेशी असणारा संबंध कार्याच्या स्वरूपात लिहा. उत्तर, श्वसन, पचन व उत्सर्जन या तीन संस्था एकमेकांशी नेहमीच समन्वयात काम करीत असतात. पचन संस्था जटिल अन्नपदार्थांचे साध्या व विद्राव्य पोषणद्रव्यांत रूपांतर करते. ही विद्राव्य पोषणद्रव्ये वाहत्या रक्तप्रवाहात शोषून प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचवली जातात.
श्वसन संस्थेच्या सहाय्याने हवेतील ऑक्सिजन रक्तात शोषला जातो. हिमोग्लोबिनच्या सहाय्याने हा शोषलेला ऑक्सिजन प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचवला जातो. त्यावेळी चयापचयाने निर्माण झालेला कार्बन डायऑक्साइड वायूंच्या देवाणघेवाण प्रक्रियेतून शरीरातून रूपात बाहेर टाकला जातो. अशा रीतीने तिन्ही संस्था एकमेकांशी सहयोग राखून समन्वयाचे कार्य करतात. प्रश्न, मानवी रक्ताची संरचना व कार्य लिहा. इथे रक्ताची रचना आहे. तर बघा, रक्ताचे दोन प्रकार आहे, रक्तद्रव्य आणि रक्तकणिका किंवा रक्तपेशी. त्यानंतर रक्तद्रव्यामध्ये पाणी 91% असतं आणि स्नायू जे आहे ते 9% असतं. स्नायूमध्ये असेंद्रिय घटक सोडियम, पोटॅशियम, कॅल्शियम इत्यादी आणि सेंद्रिय घटक प्रथिने, जीवनसत्वे, अमिनो आम्ल, युरिया इत्यादी असतात. रक्तकणिकामध्ये लोहित रक्तपेशी, रक्तपट्टिका आणि श्वेत रक्तकणिका असतात. मानवी रक्ताची कार्ये, त्यामधील एक आहे वायूंचे परिवहन. फुफ्फुसांमधील ऑक्सिजन रक्ताद्वारे शरीराच्या सर्व भागांत पेशींपर्यंत वाहून नेला जातो. तसेच ऊतींकडून फुफ्फुसांमध्ये कार्बन डायऑक्साइड आणला जातो. पोषण तत्वांचे वहन हे पण रक्ताचं कार्य आहे. अन्ननलिकेच्या भित्तिकेमधून ग्लुकोज, अमिनो आम्ले, मेद आम्ले यांसारखी पचन झालेली साधी पोषण तत्वे रक्तात घेतली जातात व ती शरीराच्या प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचवली जातात. त्यानंतर टाकाऊ पदार्थांचे वहन, युरिया, अमिनो, टिनिन इत्यादी नायट्रोजनयुक्त टाकाऊ पदार्थ ऊतींकडून रक्तात जमा केले जातात. नंतर हे पदार्थ शरीराबाहेर टाकण्यासाठी रक्ताद्वारे वृक्काकडे वाहून नेले जातात. त्यानंतर शरीर रक्षण, रक्तात प्रतिपिंडाची निर्मिती होते आणि ते सूक्ष्म जीवाणू व इतर उपद्रवी कण यांच्यापासून शरीराचे रक्षण करतात. विकर व संप्रेरक परिवहन, विकरे आणि संप्रेरके ज्या ठिकाणी स्रवतात तेथून ती ज्या ठिकाणी त्यांची अभिक्रिया होते तेथे रक्ताद्वारे वाहून नेले जातात. तापमान नियमन, योग्य अशा वाहिनी विस्फारण आणि वाहिनी संकोचन यामुळे शरीराचे तापमान 37 डिग्री सेल्सिअस इतके कायम राखले जाते. क्षारांचा समतोल ठेवणे, शरीरातील सोडियम, पोटॅशियम यांसारख्या क्षारांचा समतोल ठेवणे.
जखम बंद करणे. रक्तस्राव झाल्यास गुठळी निर्माण करून जखम बंद करणे हे कार्य प्लेटलेट व रक्तद्रव्यातील फायब्रिनोजेन नावाचे प्रथिन करतात. प्रश्न ई, रक्तदानाचे महत्त्व व गरज स्पष्ट करा. उत्तर, रक्ताला कुठलाही पर्याय नाही. कोणत्याही कारखान्यात रक्ताची निर्मिती होत नाही. रक्त फार काळ साठवता येत नसल्यामुळे सतत रक्तदानाद्वारेच रक्ताची गरज पूर्ण होते. एखाद्या व्यक्तीला अपघात झाला की जखमांवाटे रक्तस्राव होतो. अनेक वेळा शस्त्रक्रियेच्या वेळी रुग्णास रक्त द्यावे लागते. तसेच ॲनेमिया, थॅलेसेमिया, सिकलसेल, पंडुरोग, कॅन्सरग्रस्त रुग्णांनाही रक्ताची नियमित आवश्यकता असते. एका रक्तदानाने 1 ते 3 रुग्णांचे प्राण वाचू शकतात. त्यामुळे रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान समजले जाते. प्रश्न क्रमांक 6, फरक स्पष्ट करा. अप्रश्न, धमन्या व शिरा. पहिलं आहे धमन्या. धमन्या हृदयापासून शरीराच्या वेगवेगळ्या भागांकडे रक्त वाहून नेतात, तर शिरा शरीराच्या वेगवेगळ्या भागांकडून हृदयाकडे रक्त वाहून नेतात. धमन्या शरीरामध्ये खोलवर असतात, तर शिरा या बहुतेक त्वचेलगतच असतात. फुफ्फुस धमनी व्यतिरिक्त इतर सर्व धमन्या ऑक्सिजनयुक्त रक्त वाहून नेतात आणि फुफ्फुस शिरांव्यतिरिक्त इतर सर्व शिरा कार्बन डायऑक्साईडयुक्त रक्त वाहून नेतात. धमन्यांची भित्तिका जाड असते, शिरांची भित्तिका पातळ असते. धमन्यांच्या पोकळीमध्ये झडपा नसतात, शिरांच्या पोकळीमध्ये झडपा असतात. धमन्यांमध्ये रक्तदाब जास्त असतो, शिरांमध्ये रक्तदाब कमी असतो. प्रश्न आ, बहिश्वसन व अंतश्वसन. बहिश्वसन, श्वास व उच्छ्वास या दोन क्रियांना एकत्रितपणे बहिश्वसन म्हणतात आणि अंतःश्वसन शरीरातील सर्व पेशी आणि रक्त या दरम्यान होणाऱ्या वायूंच्या देवाणघेवाणीला अंतःश्वसन म्हणतात. बहिर्श्वसन या क्रियेत ऑक्सिजनयुक्त हवा फुफ्फुसात प्रवेश करते आणि कार्बन डायऑक्साईडयुक्त हवा फुफ्फुसाबाहेर टाकली जाते. अंतर्श्वसन या क्रियेत पेशीत ग्लुकोजचे संपूर्ण ऑक्सिडीकरण होऊन ऊर्जा मुक्त होते. बहिर्श्वसन या क्रियेत रक्तातील ऑक्सिजन ऊतींमध्ये सोडला जातो, तर अंतर्श्वसन या क्रियेत वायुकोशीतील ऑक्सिजन रक्तामध्ये सोडला जातो. बहिर्श्वसनाची क्रिया श्वास आणि उच्छ्वास या दोन टप्प्यामध्ये पूर्ण होते, तर अंतर्श्वसनाची क्रिया विविध सजीवांमध्ये वेगवेगळी असते, परंतु पहिली पायरी सर्व सजीवात समान असते.
प्रश्न क्रमांक 7, रक्तदान करणाऱ्या व्यक्तीसाठी निरोगी असल्याबाबतचे कोणते निकष लक्षात घ्याल? उत्तर, रक्तदान करणारा व्यक्ती 18 वर्षावरील असावा. वजन 45 किलोग्रॅमपेक्षा जास्त असावे. रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण कमीत कमी 12.5 ग्रॅम असावे. मागील 3 दिवसांत कोणतेही प्रतिजैविक औषध घेतले नसावे. मागील 3 महिन्यात मलेरिया झाला नसावा. मागील 1 वर्षात विषमज्वर, कावीळ किंवा श्वानदंश होऊन रेबीजची लस घेतली नसावी. 6 महिन्यापूर्वी मोठी शस्त्रक्रिया झाली नसावी. गर्भवती महिलेला 1 वर्षाखालील मूल असल्यास किंवा तिचा 6 महिन्यात गर्भपात झाला नसावा. प्रश्न क्रमांक 8, कंसात दिलेल्या पर्यायांचा योग्य ठिकाणी वापर करा व रिकाम्या जागा भरा. अप्रश्न, रक्तातील तांबड्या पेशीमध्ये टिंबटिंब हे लोहाचे संयुग असते. उत्तर, हिमोग्लोबिन. आ प्रश्न, टिंबटिंब हे उदर पोकळी व उरे पोकळी यांच्या दरम्यान असते. उत्तर, श्वासपटल. हृदयाचे स्नायू टिंबटिंब असतात. उत्तर, अनैच्छिक असतात. ई प्रश्न, ऑक्सिजनयुक्त रक्ताचा सामू pH टिंबटिंब असतो. उत्तर, आम्लधर्मी. RBC ची निर्मिती टिंबटिंब मध्ये होते. उत्तर, अस्थिमज्जा. प्रश्न क्रमांक 9, आमच्यातील वेगळे कोण ते ओळखा. अप्रश्न, A, O, K, AB आणि B यामधील वेगळा आहे के. के हा वेगळा आहे, इतर सर्व रक्तगट आहेत. हा प्रश्न, रक्तद्रव्य, रक्तपट्टिका, रक्तपराधन, रक्तकणिका. उत्तर, रक्तपराधन हा वेगळा आहे, इतर सर्व रक्ताचे घटक आहेत. ई प्रश्न, श्वासनलिका, वायुकोश, श्वासपटल, केशिका. उत्तर, केशिका हा वेगळा आहे, इतर सर्व श्वसन संस्थेतील आवश्यक अवयव आहेत. न्यूट्रोफिल, ग्लोब्युलिन्स, अल्बुमिन, प्रोथ्रोम्बिन. उत्तर, प्रोथ्रोम्बिन वेगळा आहे, इतर सर्व रक्तद्रव्याचे घटक आहेत.
प्रश्न 10. खालील उतारा वाचा व रोग किंवा विकार ओळखा. आज तिचे बाळ 1.5 वर्षाचे झाले, पण ते निरोगी हसरे नाही. ते सारखे किरकिर करते. दिवसेंदिवस अशक्त दिसत आहे. त्याला धाप लागते. त्याचा श्वास फार जलद आहे. त्याची नखे निळसर दिसू लागली आहेत. उत्तर, ही स्थिती लाल रक्तपेशींमध्ये हिमोग्लोबिन वाहून नेणाऱ्या ऑक्सिजनच्या कमी प्रमाणात हायपोक्सिमियामुळे आहे. सामान्यतः हिमोग्लोबिनने समृद्ध असलेले रक्त ऑक्सिजनयुक्त असते आणि लाल रंगाचे दिसते, परंतु जेव्हा ऑक्सिजनयुक्त हिमोग्लोबिन अनुपस्थितीत असते तेव्हा ते निळे होते. अशीच लक्षणे इतर विविध श्वसन समस्या जसे की दमा, एम्फिसीमा,
क्रॅनिक.
ब्रॉन्कायटिस इत्यादींमध्ये दिसून येतात. प्रश्न क्रमांक 11. तुमच्या शेजारच्या काकांचे रक्तदाबाच्या विकाराचे निदान डॉक्टरांनी केले आहे. त्यांचा रक्तदाब नियंत्रणात राहण्यासाठी त्यांनी काय करावे बरे? उत्तर, अतिरिक्त वजन कमी करा. नियमितपणे व्यायाम करा किंवा योगा करा. फळे आणि भाज्या असलेल्या निरोगी संतुलित आहार घ्या. अन्नातील मीठ किंवा प्रमाण कमी करा. दारू आणि धूम्रपान टाळा. तुमच्या आवडत्या क्रियाकलापांमध्ये गुंतून तणावाचे प्रमाण कमी करा. रक्तदाबाचे नियमित निरीक्षण. व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.